दहा इंचावरती, त्या दहा इंचावर काय घडतं? कारण माझ्या व्याख्यानातले अनेक मुद्दे हे लहाव, गोवेल, सिमंट जगातल्या कुठल्याही पुस्तकात नाही, बरोबर? त्या पृष्ठभागावर दहा इंचाच्या खाली आमच्या हॉर्टिकल्चरच्या भाषेमध्ये हा जो नांगर जमिनीवर घासला जातो आहे, घासतो आहे ना नांगराचा कुसा, तो काय करतो जमिनीला? दाबतोय. त्याच्यावर हायड्रॉलिकचं प्रेशर आहे ना, का नाही आहे? मग दहा इंचावर तो जमिनीला दाबतोय आणि तीस वर्ष झाले तुम्ही ठिबक सिंचनाने पूर्ण बागायत शेती करता आहात. तीस वर्ष झाले त्या दहा इंचाच्या लेअरवरती नांगराच्या कुस्याने दाबून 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 हार्ड पॅन तयार झाला आणि त्या कडक झालेल्या पृष्ठभागाने जमिनीचं ड्रेनेज थांबवलं. जमिनीचं ड्रेनेज जेव्हा थांबतं त्यावेळेस दहा इंचाच्या खाली जमिनीतले क्षार निघून जात नाही, ते क्षार वर येतात, ते क्षार मुळाच्या कक्षेमध्ये येतात आणि त्यानंतर मुळाच्या कक्षेमध्ये क्षार येऊन उन्हाळ्यामध्ये बागेवरती क्षारांची टॉक्सिसिटी होते आणि मग तुम्हाला वाटतं झाडाची पानं का करपायला लागली, मी पुढे आपल्याला सांगेन. आणि म्हणून या चित्राकडे, काय हे चित्र आहे, किती जणांनी अवजार पाहिलाय, किती जणांना याचं नाव माहित आहे? याचं नाव आहे सब सब सॉयलर आणि हे पन्नास हॉर्सपॉवरचं ट्रॅक्टर आहे. हा सब सॉयलर सव्वा दोन फूट आता प्रेझेंटली जमिनीमध्ये आहे. करेक्ट? केळीला ड्रेनेज हा केळीचा आत्मा आहे आणि म्हणून जगामध्ये कुठेही कोणत्याच देशात, मी जवळपास चाळीस बेचाळीस देशांमधल्या केळीचा अभ्यास त्या देशामध्ये राहून केला, बरोबर? कोणत्याही देशामध्ये काळ्या मातीमध्ये केळीची शेती होत नाही. मग असं जर असेल तर आम्हाला त्याच्यासाठी पर्याय शोधला पाहिजे. पर्याय सबसॉयलरचा पर्याय. दोन ते सव्वा दोन फूट सबसॉयलरने जमीन फोडली पाहिजे. आता आपल्या रावेर, यावल, मुक्ताईनगर, बऱ्हाणपूर वाल्यांच्या अडचणी झाल्या. दोन फुटावरच पाईपलाईन आहे, सव्वा दोन फूट हा सबसॉयलर चाललाय का नाही? त्यामुळे त्यांना पुन्हा दीड फुटावर दोन फुटावर थांबायला लागलाय. मग मी त्यांना सांगितलं इथून पुढे पाईपलाईन टाकायची असेल तर तीन फुटाच्या खाली टाका, का नाही? म्हणजे भविष्यात सबसॉयलरला अडचण येणार नाही. पण जमीन फोडणे केळीच्या पिकासाठी अत्यंत महत्वाचं आहे.
आमचा माणूस केळी लावायची घाई करत होता आणि मी इक्वेडोरमध्ये होतो आणि त्याचा मला फोन आला की सर, आपल्याला एक एप्रिलला केळी लावायची. मी त्याला प्रश्न विचारला की मग सब सॉयलर झालं का? तो म्हणे नाही झालं. पण म्हटले ते कृषी महोत्सवासाठी केळी तयार करायची आहे, त्यामुळे लागवड झाली पाहिजे. मी त्याला सांगितलं, तू बिना सब सॉयलर केळी लावली तर बाग एक महिना डिले होईल आणि तू सब सॉयलर करून केळी लावली तर बाग एक महिना अर्ली, त्याच्यामुळे काळजी करू नको, थांब पंधरा दिवस. इतकं याचं महत्व आहे हे लक्षात. आणि म्हणून आपल्याला जमीन फोडणे अत्यंत गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, प्रत्येक शेतकऱ्याजवळ.